न्यूज मराठी दादासाहेब बर्वे डॉक्टर भिडे विट्याच्या विकासाचे महामेरू ऍडव्होकेट मोहनराव कदम एवले चहा एकदा पिऊन तरी पहा रेग्युलर चहा आल्याचा चहा गुळाचा चहा हॉट कॉपी कमी साखरेचा चहा लेमन टी हळदीचं दूध बिनसाखरेचा चहा ब्लॅक टी बदाम दूध तसेच थंड पेय कोल्ड कॉफी रोज मिल्क शेक लिंबू पाणी व एवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण आमचा पत्ता लेंगरे रोड वैभव स्टील सेंटर जवळ नगरपालिकेसमोर विटा दादासाहेब बर्वे यांचा दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक बैंक या बँकेच्या स्थापनेत व विकासात सक्रिय सहभाग होता विटा शहरात इंग्रजी शिक्षणाची सोय नव्हती त्यावेळी सांगली शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून विट्यात एकोणीसशे साली हायस्कूल सुरू करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता विटा शहरात वीज निर्मितीसाठी दी कोऑपरेटिव्ह इलेक्ट्रिक सप्लाय सोसायटीच्या स्थापनेत पुढाकार घेऊन एकोणीसशे त्रेपन्न साली विटा शहरात वीज वितरण सुरू केले अशा रीतीने विटे शहराचे सहकार शिक्षण उद्योग क्षेत्रातील प्रगतीमध्ये दादासाहेब बर्वे यांचे मोलाचे योगदान असल्यामुळे ते विकासाचे महामेरू होते असे उद्गार ॲडव्होकेट मोहनराव कदम यांनी काढले विटा नगर वाचनालयात वामन गोविंद बर्वे व डॉक्टर विष्णू भिकाजी भिडे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते यावेळी बोलताना ऍडव्होकेट बाबासाहेब मुडीक म्हणाले विटा शहरात ऑनररी मेडिकल ऑफिसर म्हणून आलेले डॉक्टर विष्णू भिकाजी भिडे यांनी विटा शहरात अत्यंत चांगली रुग्णसेवा तर दिलीच परंतु त्याचबरोबर आपल्या कर्मभूमीतून मिळवलेली संपत्ती याच कर्मभूमीसाठी खर्च करायची त्यांनी ठरवली एकोणवीसशे पासष्ट ते सा या काळात त्यांनी विटा नगर वाचनालय सौ इंदिराबाई भिडे कन्या प्रशाला बळवंत महाविद्यालय या संस्थांना डॉक्टर भिडे यांनी चौपन्न हजार इतकी देणगी दिली एकोणवीसशे पासष्टच्या दरम्यान सोने एकशे पंचवीस रुपये तोळा होते म्हणजे त्या काळात या रकमेतून चारशे बत्तीस तोळे सोने आले असते आताच्या साठ हजार रुपये तोळा या हिशोबाने आज त्या चौपन्न हजारांची किंमत दोन कोटी साठ लाख इतकी होते अशा विटा शहरासाठी योगदान दिलेल्या व्यक्तींच्या कार्याचा परिचय सध्याच्या पिढीला व्हावा यासाठी विटा शहर खानापूर तालुक्याच्या विकासात योगदान दिलेल्या व्यक्तींचे पुण्यस्मरण करण्यासाठी वाचनालयाच्या माध्यमातून आम्ही असे उपक्रम साजरे करीत आहोत या प्रसंगी संध्या कुलकर्णी मॅडम सुरेश पाटील तात्यासाहेब कोरे व मुरगेप्पा सगरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले या प्रसंगी वाचनालयाच्या अभ्यासिकेतील विद्यार्थी वैभव दत्तात्रय गौरे यांची एस टी आय व एमपीएससी मधून दुय्यम निबंधक म्हणून तर सुकेशनी सुनील कद्रे हिची एम पी एस मधून मंत्रालय क्लार्क म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला यावेळी संदीप मुळीक बंडोपंत राजोपाध्याय सुशांत देवकर जयंत बर्वे ऍडव्होकेट मुकुंदराव बर्वे अॅडव्होकेट विनोद गोसावी गोसावीट वैभव माने सुरेश पाटील गजानन सुतार हनुमंत सूर्यवंशी तात्या कोरे विनय भंडारे सुनील खलिपे उत्तम सोथे राजू पुणेकर दत्तात्रय कवडे गुरुदत्त देशपांडे भीमसेन कुरकुटे बाळासाहेब पाटील संभाजी मोरे विक्रम सोथे धनंजय टेके यांच्यासह वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब करा